प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असं बेताल वक्तव्य करणारे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महाराष्ट्रातील पहिला गुन्हा पुण्यात दाखल झाला आहे. हिंदूंच्या भावना दुखावल्याचं म्हणत भाजप पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी आव्हाड यांच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यस्तरीय शिबिर शिर्डीत नुकतेच पार पडले. या शिबिरात आव्हाड यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. प्रभू श्रीराम वनवासात मांसाहार करत असल्याचे आव्हाड यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सांगितले. त्यानंतर राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया उमटली. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी याबाबत पोलिसांकडे तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार जितेंद्र आव्हाड यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आव्हाड यांनी वादग्रस्त विधान केले. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर आव्हाड यांनी वादग्रस्त विधान करून धार्मिक भावना दुखावल्या असे घाटे यांनी फिर्यादीत म्हटले आहे.
100% ज्या जितेंद्र आव्हाडांनी हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या प्रभू श्रीरामांबद्दल अनुचित असे उद्गार काढले, मला असं वाटतं की देशभरामध्ये आत्ता प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये 22 तारखेला विराजमान होत आहेत आणि हिंदूंच्या भावनांच्या विरोधामध्ये जितेंद्र आव्हाडांसारख्या राष्ट्रवादीच्या एका माजी मंत्र्यांनी, आमदारांनी अशा पद्धतीने विधान करणं, काल आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून या विषयामध्ये आंदोलन केलं आणि आज आम्ही याची कायदेशीर माहिती घेऊन हिंदूंच्या भावना दुखावल्या म्हणून गुन्हा दाखल केला विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये. नाही नाही, याच्यामध्ये स्पष्ट आहे की हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या म्हणून कायद्याने प्रभू श्रीराम हे हिंदूंचं आराध्य दैवत आहे आणि या संदर्भात कायदेशीर गुन्हा दाखल होऊ शकतो. पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा लीगल ॲडवायझरचं ओपिनियन घेतलं. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सुद्धा आमच्या लीगल टीमसोबत या विषयामध्ये चर्चा केली आणि असा गुन्हा दाखल होऊ शकतो हे सिद्ध झाल्यानंतरच त्यांनी गुन्हा दाखल केला. महाराष्ट्रातला पहिला गुन्हा हा पुणे शहरामध्ये दाखल झाला.